अंगणवाडी सेविका मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी बातमी आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी संघटना यांनी जे मुख्य सेविका पद आहे या पदावर पदोन्नतीने सेविकांची भरती व्हावी याकरिता एक परिपत्रक काढलेलं आहे आणि ते परिपत्रक ते काय लिहिलं आहे त्या परिपत्रकामध्ये, पदोन्नतीने सेविकांची भरती कशा प्रकारे व्हावी याबद्दलची संपूर्ण माहिती त्यामध्ये दिलेली आहे. पदोन्नतीने व्हायची पण कशी, त्याचबरोबर त्यांनी हे जे परिपत्रक आहे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पाठवलेलं आहे आणि एक त्यामध्ये एक निवेदन त्यांनी केलेलं आहे. तर आता बघूया संपूर्ण या जे परिपत्रक आहे हे कसं आहे आणि त्यामध्ये काय काय लिहिलेलं आहे, कोणकोणत्या समस्या तुमच्या टाकलेल्या आहेत आणि तुम्हाला आणखीन मानधनवाढ, ग्रॅज्युटी, पेन्शन याबद्दलची काही माहिती त्यामध्ये आहे का, ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ता, घटक प्रवर्तक अशाच प्रकारे लाडक्या बहिणींसंबंधीचे तसेच शासकीय योजना किंवा GR याबद्दलचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आणत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन जे व्हिडिओ येतील अपडेटेड ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा सेविकाताईंनो, हाच तो जो परिपत्रक आहे जे राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे जे परिपत्रक आहे हे तेच आहे. बघा वर काय लिहिलेलं आहे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती. म्हणजे आता हे एक समिती आहे जे जेवढ्या संघटना आहेत काही यामध्ये 10-12, तर या संघटनाची एक कृती समिती आहे आणि त्यांनी जे हे परिपत्रक काढलेलं आहे. तर काय आहे इथं मग खाली बघा, अंगणवाडी कर्मचारी संघटना ही जी संघटना आहे ही आहे वरळी मुंबईची. तर आता बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ निळकंठ अपार्टमेंट, तर हे आहे ठाणे यामधील. त्याचबरोबर आता एक बरं आयटक जे आहे एक संघटना आहे आणखीन यांची, हे मुंबईचेच आहेत. त्याचबरोबर अंगणवाडी कर्मचारी संघ हाऊस नंबर 30 चंदूर सिंधुदुर्ग हे एक संघटना आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघ हे आहेत लातूरचे. त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीस सेविका मदतनीस महासंघ हे कोल्हापूरचे आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघटना आहे ही आहे कोल्हापूरची. तर अशा प्रकारे हे 8 ते 7 ते 8 जे कर्मचारी कृती समिती आहे यांची संघटनांची बनवून, तर यांनी हे परिपत्रक काढलं आहे. इथं तारीख बघू शकता, इथं तुम्ही 8 फेब्रुवारी 2025चं हे परिपत्रक आहे. त्याचबरोबर इथं बघा, प्रति माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय मुंबई. तर माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. त्याचबरोबर माननीय श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. त्याचबरोबर बघा इथं माननीय आदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय प्रधान सचिव, महिला व बालविकास विभाग, नवीन प्रशासकीय भवन, मुंबई. त्याचबरोबर माननीय आयुक्त, महिला व बाल विकास सेवा योजना, रायगड भवन, बेलापूर, नवी मुंबई. तर या सर्वांनाच ही जे परिपत्रक आहे हे पाठवण्यात आलेलं आहे. तर इथं बघा काय आहे विषय, काय आहे तो बघा, मुख्य सेविका किंवा सुपरवायझर या पदावर पदोन्नतीने सेविकांची भरती करण्याबाबत. म्हणजे मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या पदांवर जे सेविका यांची जी भरती आहे ती पदोन्नतीने करावी अशी त्यांची मागणी आहे. तर इथं सूचना संदर्भ क्रमांकसुद्धा इथं दिलेला आहे, संदर्भ दिलेला आहे. तर बघा, सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित याचिका क्रमांक, तर म्हणजे संदर्भ जे सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झालेली आहे त्याचा संदर्भसुद्धा इथं दिल्यात आहे. तर बघा, महोदय महोदया, महिला व बाल विकास विभागांतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील सेविकांमधून मुख्य सेविका किंवा सुपरवायझर या पदासाठी सेविकांकडून 50% जागा भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येत आहे व त्यासाठी उपरोक्त सूचनापत्र जारी करण्यात आले आहे. याबाबत कृती समितीने वेळोवेळी मागणीपत्राद्वारे आपले म्हणणे मांडलेले आहे. आमची त्या संदर्भातील मागणी मान्य न झाल्यामुळे आम्ही आता माननीय मुंबई उच्च न्यायालयात देखील उपरोक्त संदर्भात दावा दाखल केलेला आहे. तो दावा अजूनही प्रलंबित असून त्याची सुनावणी लवकरच होण्याची शक्यता आहे. मुख्य सेविका किंवा सुपरवायझर या पदासाठी सेविकांमधून 50% जागा भरल्याच्या प्रक्रियेच्या बाबतीत आमचे म्हणणे खालीलप्रमाणे आहे. तर पहा, पहिल्या क्रमांकाचा आहे, या पदासाठीची भरती 2012 पासून झालेली नाही, त्यामुळे या पदासाठी पात्र असलेल्या सेविका गेली 12 वर्ष या भरतीची प्रतीक्षा करीत आहेत. दरम्यान त्यांचे वय वाढत गेले व आता त्या पात्रतेसाठीच्या वयोमर्यादेच्या पलीकडे गेल्या आहेत. तरी या अगोदर झालेल्या भरतीत जी वयोमर्यादा होती ती म्हणजेच 55 वर्ष वयोमर्यादा या भरतीसाठी ग्राह्य धरण्यात यावी. तर बघा, दुसऱ्या क्रमांकाची मागणी आहे त्यांची. या अगोदर झालेल्या भरतीत शैक्षणिक अर्हता 10वी पास होती. गेल्या 12 वर्षात भरती झाली असती तर 10वी पास व 10 वर्षाचा अनुभव असलेल्या म्हणजेच या योजनेचा पाया रचणाऱ्या सेविकांना मुख्य सेविका व्हायची संधी मिळाली असती. तरी शैक्षणिक अर्हता व या भरतीसाठी शिथिल करून 10वी पास अशी करण्यात यावी. तर बघा, तिसरा मुद्दा आहे, या सूचनापत्राच्या विषयात आपण गट क संवर्ग मुख्य सेविका पदोन्नती असा उल्लेख केला आहे. यावर आमचे म्हणणे असे आहे की ही पदोन्नती असेल तर त्यासाठी परीक्षा घेण्याची आवश्यकता नाही. ही भरती पात्र सेविकांच्या सेवाज्येष्ठता यादीनुसार करणे ब्रज क्रमप्राप्त आहे. तसेच पदोन्नतीसाठी वयोमर्यादा लावता येणार नाही. तरी जर आपण ही पदोन्नती आहे असे मान्य केलेले असेल तर ती परीक्षा न घेता सेवा ज्येष्ठता यादीनुसार व वयाची अट न लावता करावी. 4. ही पदोन्नती आहे असे गृहीत धरून आपण क्रमांक 4 या कलमात म्हटले आहे की महिला व बाल विकास विभाग शासन क्रमांक तथापि सदरचे निवडीने नियुक्ती ही माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या प्रलंबित विशेष याचिका क्रमांक 28 30 62 6/6/2017 मधील न्याय निर्णयाच्या अपील राहून नियुक्ती देण्यात यावी असे अभिप्राय देण्यात आले आहेत. त्यानुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने प्रकारातील सर्व रिक्त पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहेत. यावर आमचे म्हणणे असे आहे की या भरतीला पदोन्नती असे संबोधून आपण पदोन्नती फायदे लागू न करता सामाजिक न्याय आधारित आरक्षणाला मार तिलांजली देत आहात. यामुळे मागासवर्गीय प्रवर्गातून व वंचित घटकांमधून येणाऱ्या सेविकांवर अन्याय होत आहे. तरी ही पदोन्नती आहे असे जरी मान्य केले तरी ती उपरोक्त सर्वोच्च न्यायालयातील प्रलंबित याचिकेप्रमाणे मर्यादित पदांसाठी नाही तर एकूण पदांच्या 50% इतकी आहे. सरळ सेवा भरतीतील
50% पदांना जे आरक्षण लागू आहे ते या पदांना लागू करणे आवश्यक आहे, कारण हे पद एकच आहेत. फक्त 50% जागा सेविकांसाठी आरक्षित आहेत. इतकेच तरी सामाजिक न्यायाच्या तत्त्वाचे पालन करावे व या पदांना सामाजिक प्रवर्गाचे आरक्षण लागू करावे. पाचव्या नंबरचं बघा, क्रमांक 7मध्ये आपण म्हटले आहे की शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचालयाने वेळोवेळी विहित केलेली संगणक अर्हता परीक्षा जाहिरातीच्या दिनांकास अथवा अर्ज भरतेवेळी उत्तीर्ण झालेली असावी. यावर आमचे म्हणणे असे आहे की सेविकांना मुख्य सेविक पदी भरती झाल्यावर 6 महिन्याच्या आत ही संगणक अर्हता परीक्षा उत्तीर्ण करण्याची अट घालून अर्ज भरतेवेळी त्यात सूट देण्यात यावी. सहाव्या क्रमांकाचं बघा, क्रमांक 9मध्ये आपण म्हटले आहे की परीक्षेच्या दिनांकास जातवैधता प्रमाणपत्र ऑनलाईन अर्ज घेतेवेळी माहिती व भविष्यात आवश्यक ते करिता पदोन्नतीने भरायच्या पदांकरिता अर्ज करतेवेळी अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका या मागासवर्गीय असल्यास त्यांचे जात प्रमाणपत्र अर्ज भरतेवेळी सादर करण्यात यावेत. हे संपूर्ण कलम अचानक आवश्यक व अंतर्विरोधाने भरलेले आहे. जर ही सर्व पदे मुख्य प्रवर्गातील असतील तर जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र यांची आवश्यकता नाही. शिवाय जात प्रमाणपत्र एक वेळ देणे शक्य आहे, परंतु जात वैधता प्रमाणपत्र याची अर्ज करताना देणे कठीण आहे, कारण की हे प्रमाणपत्र कार्यालयाकडून मागणी केल्यावरच प्राप्त होते. प्रकल्प कार्यालयात अशी विचारणा केली असता तुम्ही कर्मचारी नसल्याने आम्ही ही विचारणा करू शकत नाही असे उत्तर मिळते. तरी हे संपूर्ण कलम काढून टाकावे. आधी या भरतीला आरक्षण लागू करावे व नंतर फक्त जात प्रमाणपत्र मागावे. जात वैधता प्रमाणपत्रासाठी नियमानुसार नियुक्तीनंतर 6 महिन्याची मुदत द्यावी, अन्यथा आरक्षित प्रवर्गातील उमेदवार या भरती प्रक्रियेतून बाहेर फेकल्या जाऊन त्यांच्यावर अन्याय होईल. आमच्या या पक्षाची योग्य दखल घेऊन आपण अचानक आवश्यक ती कारवाई करावी व उच्च न्यायालयाच्या प्रलंबित असलेल्या आमच्या याचिकेला त्यानुसार आवश्यक ते उत्तर देऊन ही याचिका निकाली काढण्यासाठी सहकार्य करावे, अन्यथा न्यायालयाचा हस्तक्षेप करावा म्हणून भरतीला अनावश्यक विलंब होईल. तरी आपण त्वरित कारवाई करावी ही विनंती. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती करिता. आणि त्यानंतर बघा, या परिपत्रकावर सर्वांचे जे संघटक आहेत त्यांच्या सह्यासुद्धा आहेत, संघटक अध्यक्ष आहेत, तर यांच्या इथं सह्या आहेत. तर सर्वांनी मिळून जे मुख्य संघटक आहेत वेगवेगळ्या ठिकाणचे, त्यांनी मिळून आता हे जे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत यांना परिपत्रक पाठवलेले आहे आणि त्यामध्ये त्यांच्या नियम आणि अटींमध्ये शिथिलता करावी आणि जे मागणी आहे त्यांची ते पूर्ण करावी अशी त्यांनी विनवणी केली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.